नमस्कार, मी दीपाली इंगळे तुमचं सर्वांचं जर्नी विथ दीपालीमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आम्ही कुरडया दाखवलेल्या आहेत आणि ह्या कुरडया खूप स्पेशल आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र म्हणण्यापेक्षा इंडियामध्ये जवळजवळ सगळे लोक गव्हापासून चिकापासून कुरडया बनवतात, कारण हा खाऊ सर्वांना आवडतो. आणि उन्हाळा म्हटलं की उन्हाळ्यामध्ये वाळवणाचे पदार्थ सुरू होतात आणि ऑलमोस्ट ज्या बायका घरी राहतात त्या बायका हे पदार्थ सुरू करतात. आणि आज ज्या मी गव्हाच्या चिकापासून कुरडया बनवलेल्या आहेत त्या स्पेशल आहेत. तर का स्पेशल आहेत रेसिपी तुम्हाला मी सांगणारच आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ह्या ज्या चिकाच्या कुरडया आहेत तर या पांढऱ्या नसून लाल कलरच्या आहेत, तर यामध्ये कलर टाकलेला नाही आहे, हा नॅचरलच कलर आहे. तर तो कशाचा आहे आणि तो फ्लेवर वाईज आहे. आणि हा जो फ्लेवर आहे तर हा फ्लेवर मी बाहेरचा टाकलेला नाही आहे, जसा रेडीमेड मिळतो तसा, तर हा नॅचरल वस्तूपासूनच मी टाकलेला आहे. आणि ह्या ज्या कुरडया आहेत ह्या अप्रतिम लागतात, काय सांगू तुम्हाला. जेव्हा खाल ना तेव्हाच तुम्हाला त्या आवडतील. कुरकुरे सर्वांनाच आवडतात खायला, सेम त्या टाईपमध्ये लागतात या गव्हाच्या कुरडया खायला. तर इथे बघत असाल तर इथे आई आलेले आहेत गावावरून आणि उन्हाळी वाळवणाचे जे पदार्थ आहेत ते मला जमत नाही आणि मोठे घरात आपले वडीलधारी मंडळी असतात त्यांच्याकडूनच आपण शिकत असतो. तर इथे आई आहेत, आईंच्या मदतीनेच मी कुरडया केलेल्या आहेत. तर त्यांच्या हाताने जमत नाही, चीक जो आहे तो गव्हाचा तो मीच हलवलेला आहे आणि त्यांनी थोडीफार मला मदत केलेली आहे, जसं की प्रमाण सांगणे किंवा गव्हाच्या कुरडया बनवताना आपण मीठ किती घालावं किंवा किती कसं काय वाटावं हे सगळं आईंनी सांगितलेलं आहे. आणि वाटण हे आईंनी केलेलं आहे आणि धुतलं मात्र दोघींनी आहे. आणि काय सांगू त्याच्याबद्दल अजून, जो सोऱ्या असतो आपला त्या सोऱ्यामध्ये पण आईने मदत केली आहे भरायला, मी गाळलेले आहेत. तर असो, आपण शिकलं तर आपण शिकून जातो, नाही शिकलं तर आपण वाट बघत बसतो. या गोष्टी होतच राहतात, माणूस मरतो तोपर्यंत शिकत असतो गोष्टी नवीन नवीन. तर मी बनवल्या कारण माझ्या मुलांना आवडतात, आम्हाला सुद्धा आवडतात, सगळ्यांना आवडतात. नाही बनवल्या असत्या तर खायला सुद्धा झालं नसतं. तर आई, तुम्ही काय सांगाल आपल्या गव्हाच्या कुरड्यांबद्दल?
gavhachya kurdaya अप्रतिम लागतात. त्यात आम्ही टोमॅटोचा सार, जलजिरा, चाट मसाला हे टाकलेलं असल्यामुळे मुलांना खूप आवडतात. त्यामुळे आम्ही त्या gavhachya chikachya kurdaya टोमॅटोचं वगैरे टाकून केलेले आहे. या कुरडया अप्रतिम लागतात. आपण स्वतः कराल तेव्हा तुम्हाला पण समजेल की कशा झाल्या आहेत कुरडया. एकदम छान लागतात. तुम्ही पण करून बघा, म्हणजे तुम्हाला त्याची चव कळेलच. बस.
तर नक्की करून बघा आणि व्हिडिओला मी सुरुवात करत आहे. आणि जर तुम्ही गव्हाच्या कुरडया करत असाल तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नक्की तुमच्या घरामध्ये हा करूनच बघा. एक नवीन फ्लेवर आहे, चटपटा आहे आईंनी सांगितल्याप्रमाणे. आणि कुरकुरे मी मगाशी जसं सांगितलं की कुरकुरे आपण जसे लागतो बाहेरचे रेडीमेड, सेम त्या टाईपमध्ये ह्या गव्हाच्या कुरडया लागतात. तर व्हिडिओला पटकन सुरुवात करूया.
कोरडे गहू घेतलेले आहे मी, 2 किलो असतील साधारण. तर 2 किलोच्या वजनी प्रमाणाला मी प्रमाण सांगत जाणार आहे आणि ते स्वच्छ धुवून त्याला पाण्यामध्ये 3 दिवस भिजत घालायचे असतात. तर 3 दिवसांनी बघा गहू असे पाण्यातून मी चाळणीवरती निथळायसाठी ठेवलेले आहेत आणि गहू मस्तपैकी असे फुगून आलेले आहेत. आता हे जे गहू आहेत या गव्हांना आपल्याला मिक्सरवरती दळून घ्यायचे आहेत. तर इथे आई आणि माझा मुलगा दळून घेत आहेत आणि तो आईंना मदत करत आहे दळण्यासाठी. मिक्सरवरती थोडं थोडं पाणी आणि थोडे थोडे गहू टाकून आपल्याला असं दळून घ्यायचं असतं. आणि दळून झाल्यानंतर <clears throat> जो गव्हाचा चीक आहे आणि गव्हाचा चोथा जो असतो तो आपल्याला सेपरेट करावा लागतो. आपल्याला गव्हाचा चोथा जो असतो तो असा पिळून पिळून बाहेर काढावा लागतो. आणि इथे पाण्यामध्ये पुन्हा तो चोथा टाकलेला आहे, जेणेकरून त्या चोथ्यामध्ये गव्हाचा चीक पुन्हा निघेल तर तो असा स्वच्छ धुवून आम्ही काढू. तर दाखवते तुम्हाला बघा, असा परत पिळून पिळून आपल्याला चोथा जो आहे तो कचऱ्यामध्ये फेकून द्यायचा आणि जे उरलेलं पाणी असतं त्याच्यातून आपल्याला गव्हाचा चीक हा खाली गाळून घ्यायचा असतो. तर एका बादलीला मी स्वच्छ धुतलेली अशी ओढणी घेतलेली आहे आणि त्या ओढणीतून आपल्याला हा जो चीक आहे तर हा चीक स्वच्छ असा गाळून घ्यायचा आहे. तर हा का गाळायचा आहे, असं गाळल्याने गव्हामधला जो कोंडा असतो, जे बारीक बारीक साल असतात ते या ओढणीवरती राहून जातात. तुमच्याकडे जर बारीक भोकांची चाळणी असेल तर तुम्ही चाळणीने चाळला तरीसुद्धा चालणार आहे. तर रात्र झाल्यानंतर आम्ही तो चीक गाळून घेतलेला होता आणि सकाळी बघा त्यावरती असं पाणी जमा होतं आणि हे पाणी पुन्हा आपल्याला काढून फेकून द्यायचं असतं, कारण हे परत घाण पाणी असतं, गव्हाच्या चोथ्याचंच पाणी असतं. तर हे पाणी आपल्याला निथळून टाकायचं आहे. लक्षात घ्या, निथळताना आपला जो चीक आहे तो जायला नको आणि स्वच्छ पांढरा असा चीक खाली दिसत असेल. तर इथे साधारण मी 1.5 किलो टोमॅटो घेतलेले आहे आणि मिक्सरवरती असे बारीक कापून आपल्याला त्याचं प्युरी बनवून घ्यायची आहे. आणि इथे आई बघत असाल तर त्या चिकाला मिक्स करत आहे. चिकामध्ये खूप गुठळ्या होऊन जातात, तो घट्ट होऊन जातो आणि त्याला असं आपल्याला हाताने हलवून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याच्या ज्या गुठळ्या असतात त्या मोडून जातात. गव्हाचा चीक आता एकदम प्लेन असा झालेला आहे. तर इथे मी टोमॅटोची प्युरी केलेली आहे आणि ज्या पातेल्यामध्ये आपल्याला गव्हाचा चीक बनवायचा आहे त्या पातेल्यात आपल्याला ही प्युरी जी आहे ती मिक्सरवरती बारीक करून करून टाकायची आहे. आता प्युरी पातेल्यामध्ये टाकल्यानंतर ही प्युरी जी आहे ती गॅसवरती उकळायला ठेवलेली आहे आणि या प्युरीला छान बारीक असं दळायचं आहे, जाळ ठेवायचं नाही. तर इथे तुम्ही बघत असाल तर मी चाट मसाला घेतलेला आहे आणि हा जो चाट मसाला आहे आपल्याला 2 चमचे पोहे खायचे जो चमचे असतात ते 2 चमचे आपल्याला या प्युरीमध्ये घालायचा आहे चटपटा येण्यासाठी आणि 1 चमचा जलजिरा पावडर घातलेली आहे. तर यामध्ये 2 चमचे 2 किलोला मी मीठ घालत आहे. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही मिठाचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याला प्युरीला उकळी येऊ द्यायची. तुमच्या प्युरीमध्ये टोमॅटोच्या बिया नको पाहिजे. जर तुम्हाला प्युरी गाळून घ्यायची असेल चाळणीने तर तुम्ही गाळून घेऊ शकता, पण मी गाळली नव्हती. फक्त छान बारीक दळली ना की छान असे होऊन जाते ती. तर इथे टोमॅटोच्या प्युरीला छान अशी उकळी आलेली आहे. आता या प्युरीमध्ये आपल्याला अजिबात पाणी न घालता फक्त गव्हाचा चीक घालायचा आहे आणि गव्हाचा चीक हळूहळू घालायचा आहे. जसं ज्या पद्धतीने आम्ही घालत आहोत त्या पद्धतीने आपल्याला गव्हाचा चीक घालायचा आहे आणि एकसारखं एका पद्धतीने एका दिशेने आपल्याला हा जो चीक आहे तो हलवून घ्यायचा आहे गॅसवरती. लक्षात घ्या, गॅसची जी फ्लेम आहे ती मिडियमच हवी, मोठी किंवा छोटी तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही तशी करू शकता. आता हा जो गव्हाचा चीक आहे तर याला हाटून घ्यायचं छान आणि हाटल्यानंतर हा थोडा घट्ट घट्ट होत जातो आणि थोडा हाटला जातो. या गव्हाचा चिकाला की नाही थोड्या थोड्या वेळाने झाकण देऊन वाफ काढून घ्यायची, पुन्हा हलवायचं, वाफ काढायची. अशा प्रकारे हा जो चीक आहे तो रेडी होतो. रेडी झाल्यानंतर तो पातेल्याचा सर्वात शेवटी असा बाजूला बाजूला होऊन होतो, तेव्हा समजायचं की आपला जो हा चीक आहे की तो झालेला आहे. त्याला चमकसुद्धा येते चिकाला. तर चमक आली म्हणजे आपला चीक जो आहे तो रेडी झालेला आहे असं समजायचं. तर मला तेवढं कळत नाही, पण आई होत्या म्हणून आई जशा सांगत होत्या त्याप्रमाणे मी हलवत हलवत होती.
अशा प्रकारे आम्ही हा जो चीक आहे तर हा 2 किलो गव्हांचा चीक 1.5 किलो टोमॅटोमध्ये आम्ही केलेला आहे पाणी न घालता. तर हा सोऱ्या आहे आणि यामध्ये गव्हाच्या कुरडयांचा चकती टाकलेली आहे आणि या सोऱ्याने बघा अशा प्रकारे मी कुरडया गाळत आहे. तुमच्या पद्धतीने तुम्ही कुरडया गाळू शकता, छोटी मोठी. तर मला छोट्या छोट्याच हव्या होत्या, जास्त मोठी केली की कढईमध्ये जास्त तेलसुद्धा लागतं आणि छोटी केली की एक खाल्ली तरी मन भरतं. तर अशा प्रकारे मी कुरड्या गाळत होती आणि आई मला सोऱ्या जो आहे तो भरून देत होत्या. आमच्याकडे असा मोठा एक टेरेस आहे, या टेरेसवरती अशा प्रकारे या कुरड्या ज्या होत्या त्या आम्ही छोट्या छोट्या आकारामध्ये केलेल्या होत्या. तर तुम्हीही बनवून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. आता त्या वाळलेल्या होत्या आणि वाळल्यानंतर आईंनी असं पाणी टाकलं साडीच्या खालून आणि वरती आपोआप त्या निघून येतात. माझा मुलगा आणि आई अशा प्रकारे त्या गोळा करून लगेच निघतात त्या. तर अशा प्रकारे ठेवत होत्या. तर आमच्या ह्या ज्या कुरड्या आहेत त्या रेडी झालेल्या आहेत. आता कुरड्या ज्या आहेत त्या वाळवल्यानंतर तळल्यानंतर कशा दिसतात त्या मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी कढईमध्ये तेल ठेवलेलं होतं तापत आणि एक कुरडई जी आहे ती टाकून दाखवते. बघा किती फुललेली आहेत. तर गव्हाची चिकाची पांढरी जी असते कुरडई ती तर फुलतेच, पण टोमॅटो घालून केलेली कुरडई फुलते का? हो फुलते ना. बघू शकता किती सुंदर अशा फुललेल्या आहेत आणि अति चविष्ट पण लागतात त्या खायला. नक्की करून बघा, कारण मी नेहमी दरवर्षी करत असते.
कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ बघून? आम्ही दोघं मिळून कुरड्या केलेल्या आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा अशा छान अशा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.